दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथकास गोपनीय बातमी मिळाली की एका महिलेस अन्नपूर्णा स्वीट, पद्मानगर, सोलापूर येथे येऊन काही परप्रांतीय आरोपी हे नकली सोने विक्री करणार आहेत. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथकाने सापळा रचून आरोपी नामे अण्णाराम बाबूजी सोलंकी, वयवर्ष तेवीस, राहणार मुद्रासिली, तालुका भिनमाल, जिल्हा जलोर, राज्य राजस्थान, करण सेलाराम परमार, वयवर्ष एकोणीस, राहणार ओढा, तालुका शिवगंज, जिल्हा शिरोई, राज्य राजस्थान, दरगाराम प्रागाराम, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार दोनशे बत्तीस बेरा पिपलिया, रामसीन, तालुका भिनमाल, जिल्हा जलोर, राज्य राजस्थान, लखाराम सुनाजी दाबी, वयवर्ष पंचावन्न, राहणार भागल, तालुका मिनमाल, जिल्हा जलोर, राज्य राजस्थान हे सोन्यासारखा दिसणारा नकली हार विक्री करून एका महिलेची फसवणूक करण्याच्या प्रयत्नात असताना त्यांना शिताफीने ताब्यात घेतले. त्यावेळी त्यांच्याकडून नमूद नकली सोन्यासारखा दिसणारा एक किलो सातशे ग्रॅम वजनाचा हार तसेच गुन्ह्यात वापरलेला मोबाईल फोन व दोन मोटारसायकल असा एक लाख चार हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. याबाबत M I D C police Thane, Solapur शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे सात दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे अठरा चार, बासष्ट तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथक यांनी आरोपी नामे जगन्नाथ मल्लिकनाथ कोळी, राहणार होटगी, सोलापूर, हणमंतू राजू चौगुले, राहणार मड्डी वस्ती, सोलापूर, शीतल किसनसिंग शिवशिगवाले, राहणार लोधी गल्ली, सोलापूर, विवेक गोविंदराव बेत, M I D C Solapur व प्रसाद नारायण देवगण, राहणार मंगळवार पेठ, सोलापूर यांना ताब्यात घेऊन त्यांचेकडून खालील नमूद मोटारसायकल व मोबाईल चोरीचे चार गुन्हे उघडकीस आणले असून ते खालीलप्रमाणे. फौजदार चावडी गुन्हा रजिस्टर नंबर व कलम, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी तीनशे एकोणऐंशी प्रमाणे. जप्त मुद्देमाल स्प्लेंडर मोटारसायकल पोलीस ठाणे क्रमांक एम एच तेरा डी एस पंचेचाळीस त्रेचाळीस, जेल रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे चौसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस तीनशे तीन दोन प्रमाणे. टेक्नो कंपनीचा mobile M I D C गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ब्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस तीनशे तीन दोन प्रमाणे. फॅशन प्रो मोटारसायकल पोलीस ठाणे क्रमांक एम एच तेरा ए यू अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस, M I D C police Thane गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस तीनशे तीन दोन प्रमाणे. स्प्लेंडर प्लस मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा ई जे एकसष्ट एकोणपन्नास. अशा प्रकारे गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपास पथकाने फसवणुकीचा प्रयत्न एक आणि चोरीचे चार गुन्हे असे एकूण पाच गुन्हे उघडकीस आणून एकूण दोन लाख सहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त, गुन्हे व्ही शाखा, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, श्री सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व पोलीस अंमलदार राहुल तोगे, आबाजी सावळे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विठ्ठल यलमार, चालक सतीश काटे काळे व सायबर पोलीस ठाणेकडील मच्छिंद्र राठोड व प्रकाश गायकवाड यांनी केली आहे.